का सांगा, इथे सुंदर सरळ वाटा सहज मिळतात का सांगा. स्वतःची वाट शोधावी, स्वतः वाटेस सजवावे. कधी जर सांडली स्वप्ने, करून गोळा पुढे जावे. तसे ही काय उरते रे, शेवट अखेरी श्वास सुटल्यावर. तसे ही काय उरते रे, अखेरी श्वास सुटल्यावर. हसत रावे, हसत रावे, हसत रावे, हसत रावे. कधी जर सांडली स्वप्ने, करून गोळा पुढे जावे. जुने अवशेष स्वप्नांचे नव्याने जोडता यावे, नव्याने जोडता यावे, नव्याने जोडता यावे.